Parbhaniत शेतकरी सहकारी गृहनिर्माण सोसायटी निवडणुकीत प्रभाकर जगाडे यांचा दणदणीत विजय. parbhani शेतकरी सहकारी गृहनिर्माण सोसायटी मर्यादित संस्थेची निवडणुकीसाठी मतदान 29 जून रोजी पार पडले. ही मतदानाची प्रक्रिया वसमत रोडवरील एकता नगर येथील गांधी विद्यालय येथील शाळेत पार पडली. या निवडणुकीत दोन पॅनल उभे होते. याच निवडणुकीत उभे असलेले प्रभाकर होनाजी जगाडे यांनी विजय मिळवला. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
होनाजी जगाडे, parbhani इथे राहणार आहे असून माझं शेतकरी गृहनिर्माण सोसायटीमध्ये प्लॉट आहे आणि तिथला मी सभासद आहे. हे 1988पासून सोसायटी अस्तित्वात असूनसुद्धा आज कमीत कमी 2025 आहे. 2025पर्यंत या लोकांनी, जे संचालक मंडळ आहे आमचं, सचिव, अध्यक्ष यांनी आतापर्यंत निवडणूक काही लागू दिली नाही. स्वतःचेच नातेवाईक, भाऊ, मुलगा, जावाई हे असं संचालक मंडळ केलं आणि संचालक मंडळ असूनसुद्धा यादीमध्ये अशा लोकांची नावे आहेत ज्यांचे आज रोजी प्लॉट नाहीत आणि ज्यांचे प्लॉट आहेत त्यांना मतदान नाही. म्हणजे ही कोणती लोकशाही आपण हे करायला, मला हे समजत नाही. आता हे मोदी शासन आहे तरी पण इतका मोठा अन्याय या लोकशाहीमध्ये, असं मला म्हणायचं याच्यातून ज्यांचे प्लॉट आहे त्यांना मतदान पाहिजे, पण त्यांना मतदान आज रोजी बऱ्याच काही सभासदांना नाही आहे आणि जे असे काही सभासद आहेत ते विकून गेलेत पण त्यांना मतदान आहे. म्हणजे सरासर ही निवडणूक बोगस झालेली आहे. आणि मी जरी निवडून आलेलो असलो पण जे सत्य लपू शकत नाही ते मला जनतेसमोर आज आणायचं आहे आणि जनतेनं पण याच्यातून उठाव घ्यावा, शेक घ्यावा. आणि इथलंच नाही तर महाराष्ट्रातल्या किंवा भारतामध्ये जेवढ्या सोसायटी आहेत सर्वांच्या निवडणुका व्हायला पाहिजे लोकशाही पद्धतीने. हे असं नाही व्हायला पाहिजे कधी कोण्या पेपरला हे नाही, कधी माहितीच नाही लोकांना निवडणूक कधी होती कधी असती ही निवडणूक. अशी आपसातच निवडणूक जाहीर करतात, घेतात आणि लोकांना माहिती पण नसतं. आमच्या शेतकरी गृहनिर्माण सोसायटीमध्ये 347 सभासद आहेत. 347 सभासद असून बऱ्याच सभासदांना ही निवडणूकच माहीत नाही 90% लोकांना. आणि हे निवडणूक आपसात लावतात आणि स्वतःच्याच घरचे घेतात. आज पहिल्यांदा मी धाडस केलं हे निवडणूक अर्ज भरत, माझ्यावर एवढा मोठा दबाव आणला या लोकांनी, जसं काय मी एखाद्याचं काहीतरी केलंय. म्हणजे लोकशाही मी आपला हक्कच नाही असं झालं या काळामध्ये. आणि याची शासनानं गंभीर दखल घेऊन सर्व सोसायटीची चौकशी लावावी.
आज जे.